सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक बावीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक बावीस हे प्रशांत दामले यांच्या जीवनावर आधारित प्रश्न. कुपन क्रमांक बावीस, प्रशांत दामले कुणामुळे रंगभूमीवर शिस्त शिकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक बावीस अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन डॉक्टर श्रीराम लागू. डॉक्टर श्रीराम लागू या पर्यायापुढे बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. प्रशांत दामले कुणामुळे रंगभूमीवरील शिस्त शिकले याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर श्रीराम लागू, पर्याय क्रमांक तीन. स्पर्धकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना, कुपन क्रमांक एकच्या उत्तराच्या बाबतीत जो संभ्रम किंवा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे त्याचं मार्गदर्शन करणारा आणि संपूर्ण पुराव्यासह उत्तर सादरीकरण करणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रसारित केला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.